हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडोत प्रणाम. तर बऱ्याच दिवसानंतर आपला फुल व्हिडिओ येतो आहे. तर आज शनिवार आहे, मी थोडंसं बाहेर निघाली. तर प्रियान प्रक्षिता सुट्टीच्या दिवशी विचारायचंच काम नाही. मी थोडीशी क्लिप ॲड करते बघा सकाळची, थोडंसं म्हणजे गर्दाच होता सगळ्या घरामध्ये, सो त्याच्यामुळे सकाळी सकाळी थोडासा पसारा असतो. मी व्हिडिओ फुल नकोच म्हणते, कारण की आवरणं होतच नाही. किती प्रयत्न केला तरी हे दोघं सारखा गर्दा करत असतात. तरी पण मी आजच्या व्हिडिओमध्ये ते शक्य होईल तेवढ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते की ह्या दोघांचं कसं काय चालू असते. आणि आता मी निघालेली आहे मार्केटमध्ये, आम्ही दोघी पण चाललो. सो तिला पण काय गोष्टी घ्यायच्यात आणि मला पण घ्यायचं आहे.
उई, आणि अहो.
<laughs> तुम्हाला आवरायचं ना, शूज धुवा म्हणलं होतं ना. अरे
तू काय
रोज
काय काय करतेस मग आता?
त्यानं काढलाच नाही कालपासून.
काढलाच नाही. काल अरे माझी तब्येत खराब होती, उभा टाकला की डोकं दुखू लागलं.
बुकी आणली बोटात.
बुकी नाही आणलं मी.
काऊन प्रिया?
बुकी नाही आणली, असं केलं मी. त्यांनी प्रियांनी छातीत असं पकडलं आणि ढकललं तिला.
त्याला फटका द्यायला लागल. चल सॉरी म्हण तिला.
सॉरी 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 त्याला सॉरी भाऊ.
तिला सॉरी.
चप्पल बी पिंक
कोणाची?
आणि ते सगळं सेम झालं. आंटीचं व्हाईट आणि ब्लू, माझं बी व्हाईट आणि ब्लू, आंटीची पॅन्ट ब्लू, माझी पॅन्ट ब्लू
आणि माझी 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 कशी मॅचिंग.
हो का? येते दिसला तुम्ही पायी?
बर.
ॲटोच होतो.
हो, ॲटोच नव्हते भेटत ते.
हो का? आम्ही पाठीमागे होतो, आला तो ॲटो.
बर.
कोण आहे?
ते आपल्या मागचे.
काय तर मला नाही ओळखू आलं. चलो इकडं. कशी बघते ते, कसे बघते वडी वडी कसे बघते. झालं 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 झालं. कांदा को कोण दिसायला बघ, बाळ आहे का ग? बाळ आहे का ग? चल झालं ना. नुसतं बघायचं बायला. इथं बघत ना तिला बॉटल. हा हा, पडले तरी फुटत नाही.
कोटिंग. हा, हे कोटिंग आहे ना, याला रबरची कोटिंग आहे.
हां, म्हणजे हिच्या हातात दिलं तर पण.
हो ना, बघा ना, पडली बी तर फुटणार नाही. हे काच आहे म्हणजे काचमध्ये इन्फेक्शन वगैरे होत नाही, पोटात काय जात नाही.
हां हो, बसा ना, बघ ना.
तर हे स्टील पाहिजे तर हे स्टील आहे बघा. आता स्टीलची पण आहे, तर 2 in 1 आहे आपल्याकडे. म्हणजे हे दुधाच्या पण निप्पल आहे मध्ये आणि पाणीच्या पण आहे.
बर.
हे 2 in 1 आहे स्टील. आणि हे फायबर घ्यायचे तर फायबरची पण आहे.
ती कशी बघायला.
खेळणी पण आहे सोबत.
प्राइस सांगा ना याची दोन्ही.
हे आहे 205 आणि हे आहे 400, हे आहे 260. डिस्काउंट आहे प्रत्येक वस्तूमध्ये.
कोणती चांगली वाटेल?
हेच.
हेच ना?
पण हे वर हे जाते इथून.
छान आहे.
निघून जाते, काढून क्लीन करता येत असेल नाही?
हा, क्लीन करता येते ना, रबरची कोटिंग आहे त्याला, कवर आहे,
मग काय म्हणाय, काय निघून जाते म्हणाले?
हेच ती काचाची बॉटल असंच होतं ना, वरून
म्हणजे कवर टाकतात ना आपण.
हां,
तुटून गेलं. हे तसं दिसत ना, बरोबर दिसत.
रब्बर आहे, असं फ्लेक्झिबल आहे बघ.
हा,
फ्लेक्झिबल दिसायला.
तिच्या मनानं कडक आहे काय की?
काढता येते ते. नाही, कडक नाही, रबर आहे ना ते.
हां,
कडक म्हणजे प्लास्टिक असते, हे रबर आहे बघा ना, हात लावून तुम्ही.
काढून
हँडल कडक आहे.
नंतर बघ ना.
हा बघा, आता थंडी पण खूप पडायली.
इकडे बघ कशी तिच्या आली. <laughs> मग ती तोंडातच घालेल का?
राजवी. हो.
पाठी मागून सोडा, बांधून द्या, कमी करून द्या,
पण छान दिसते ते.
कलर आहेत का याच्यामध्ये?
डबल करा, कलर पण आहे.
राजवी.
<laughs> तर आत्ता आम्ही घरी आलो आणि आल्या आल्या अगोदर चहा घेतला. फ्रेश झाली मी आधी आणि नंतर मग चहा ठेवला. हे पण घरी आले होते, सो त्यांना पण आल्या आल्या शाळेतून ना चहा लागते, तर मी पण चहा घेतला. आणि मार्केटमध्ये इतकी जास्त बेजारी झाली ना, 2-4 ठिकाणी आम्हाला जायचं होतं. सो 1-2 सेलवरती गेलो, तिथं काय आम्हाला कपडे पाहिजे तसे भेटले नाही. नंतर मग एका चांगल्या शॉपवरती गेलो, तिथं चांगले भेटले आम्हाला कॉर्सेट वगैरे. सो पल्लवीसाठी ते घेतले. आणि आम्हाला लेकरांनी इतकं बेजार केलं, प्रक्षिताने आणि राजवीने. राजीव तर लहानच आहे म्हणा, तसं ती मामापाशी राहते, आम्ही तिला मामा घरी असले ना तिला ठेवतो 1-2 तासासाठी, मामा चांगला सांभाळतात तिला. पण आज मामा नव्हते, मामा बाहेर गेले होते, त्याच्यामुळे मग तिला सोबत घेऊन गेलो. पण तिनं ते परेशान करायचं ते केलं. लास्टला इतक्या घाईघाईमध्ये गोष्टी घ्याव्या लागल्या आणि प्रक्षितानं सुद्धा केलं. आता लहान लेकरं तर परेशान करताच म्हणा, पण मोठे झालेले लेकरंसुद्धा तेवढेच परेशान करतात. तिनं जाताना इतकी गडबड केली, चल चल म्हणून, आणि तिथून निघायची पण गडबड की चल झालं का नाही, झालं का नाही, चला म्हणून असं सारखं मागं लागली होती. तर आता आल्यावर खेळायला लागली सायकल ही. आणि चला आता बाकीचं काम आहे. काय लिये हे? बुटं लिये हे तरी रडू लागलीस. बुटं दाखव ना तुझे मग. छान.
माझा कॉपी मी नाही देणार.
हा मम्मा बघ, तुझा कॉक आहे, तुझा कॉक, तुझा दे ना मग कॉक मला दे.
माझी बॅट आहे. माझी बॅट आहे.
पाखर
जे रात्रंदिवस नुसते भांडणच.
त्याला मान ना.
काय म्हणायचं?
जा बरं.
दुसरं घ्यायला ते मला पाहिजे तर
प्रियाला देऊन टाक.
मी नाही देणार.
दे ना.
काय
बॅट.
ती तुटकी घे, तू तुटलेली दुसरी.
हा.
कोणती ती तुटली कुठे ती दाखव.
तिकडं बाहेर होती ना.
बाहेर.
कुठे?
मुटकी कशी तरी सापडली बाईला. काय सेलमधून मी गोष्टी आणल्यात. हे डस्टिंग ब्रश आहे, हे ना थोडा मोठा करता येते, म्हणजे फॅन वगैरे पण यांना साफ करता येते. आणि त्याच्यानंतर काही छोट्या मोठ्या गोष्टी, ही घासणे त्याला लांब करता येते.
एवढ्या छोट्याला फॅन साफ करता येते?
काढू नको आता, तोडून टाकशील ते, राहू दे, ठेवून दे.
कसं?
काय ते?
हे काय?
ते घासणे काय
बुशमिंग गोट, बुशमिंग गोट, बुशमिंग गोट.
बुशमी गॉट.
काय असतं ते?
हे काय सुपली?
हे बघ, हे खूप छान आहे,
ती सुपली आहे. आणि हे
त्याच्यात जास्त ठेवता येते.
हे खूप छान आहे कलर.
वा, दाखव.
कलर छान आहे का? हे डस्टिंग ब्रश आहे, किचन ओट्या ते साफ करायला आणले, म्हणजे कपडा घाण होत नाही म्हणून ते ब्रश.
हे असं कसं आहे? ते दगड नव्हतं, दगड
दगड नव्हता, तू आण ना बाहेरून दगड तवा घासायला.
हे ना तवा करतात, हे ना तवा.
हां माहीत नाही ते म्हणले आता.
याला डस्टिंग करतात.
बस एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या.
किती डस्टिंग?
असं मी हे बघा गाईज, आम्ही आंघोळ करायला, आम्ही आंघोळ करायला,
आता किती तुला हे होते रे, आठवते? तिला कशाला म्हणायला
काय
आम्ही आंघोळ करायला, आम्ही आंघोळ करायला.
तिची डस्टिंग करायची.
काय?
माझी आंघोळ झाली.
हे टॉवेल, हे ब्रश ना सोपा आहे साफ करायला आहे, पण मी यूज करणार आहे किचन ओट्यासाठी.
किचन वाट्यासाठी काम येत नाही ते.
काऊन
वायपर.
वायपर तर पाणी काढायला असते ना रे.
एवढी छोटी भाजी,
मीठ, चटणी, दुसरं काय टाकलंस?
कांदा, टमाटे, तेल.
तेल. झाली भाजी. प्रक्षिता खाणारच तू अशी भाजी?
लय भारी लागते. खाली नाही ना.
खाऊन तर बघ बाहेर सकाळी
चटणी केवढी?
थोडीशीच टाकली.
लागत नाही.
अगं चटणी खात कशाला टाकायलीस?
दे ना.
प्रक्षिताला कच्चीच भाजी आवडली.
चपाती दे, चपाती दे.
देते
मी खाऊन तो एक
मुझे टमाटर खाने दो.
भैयाची भाजी रेसिपी छान लागते खरंच. हा ही भाजी मी खाल्ला आता सकाळी घास, छान लागलं.
खाऊन बघ. लय भारी लागतंय.
चटणी है.
कशी? खूप भारी.
कशी आहे ग? छान लागते काय? कशी लागेल ग?
हाँ,
छान आहे.
चल ए, दुसरी घे, थांब.
अरे वा. थोडीशी
एकाच ताटात टाकतो.
दुसऱ्या प्लेटमध्ये देते ना तिला.
एकाच ताटात खातो.
हां
त्याची डिमांड आली तिखट करा म्हणून.
हां तिकडं खायचं आहे तिला. तू तर मस्त डिमांड पूर्ण करायला पाहिजे.
आता आता पाणी मागते हा.
मग देतो कोणी तिला?
मी नाही देणार.
दे ना.
ती म्हणली ना तिखट मला पाहिजे तिखट.
तर बघितलं हे असं काही चालू आहे बहीण भावाचं, म्हणजे थोडंसं प्रेम, थोडीशी मस्ती, थोडेसे भांडण, दिवसभर त्यांचं असं चालू असतं. सुट्टी असते आणि एरवी पण तसंच असतं त्यांचं. सो सगळीकडेच सगळ्यांच्याच घरी असंच असणार आहे. लहान लेकरं आणि बहीण भाऊ म्हणले कसे भांडण वगैरे वादविवाद होतच असतात आणि तितकंच म्हणजे त्याच्यातच त्यांचं प्रेम असते. चालू आहे रे तुमच्या दोघांचं?
मम्मा बघूया ना, बया
ड्रॉइंग सांभाळून ठेवणं.
बघू दे.
बया.
बघितलेली आहे मी. नाही, आज क्लासला गेला होतास ना तू, आज कोणती काढलीस?
काजल काजल
दाखव.
मला माहिती, मी बघितली बाजारची.
तू तर गेलीच नाहीस ना तेवढ बाजार. अरे एवढी हे नाही आली, म्हणजे अशी
तोंडा जमली नाही.
परफेक्ट.
परफेक्ट नाही ग, अशी गिजगिज दिसायली, अशी साफ नाही आली.
हो, बच बच.
हां.
तशीच आहे ती.
ह्युमन बॉडी हे झाली थोडी,
ती ते पोस्टर मध्ये नाही नाही,
हां,
ह्युमन बॉडी थोडी हे झाली.
ती अशीच आहे. त्या पोस्टर मध्ये वॉटर कलर केलेली होती.
मग तू का नाही केली?
वॉटर कलर करू मी एवढी हार्ड.
हां, नाही, छोटे छोटे येत नाही बरोबर.
मम्मा मम्मा, मी उद्या जाणार ड्रॉइंग
ही चालू आहे.
हे हर्षची, हा, हे
क्लासला.
मॅडम,
मी उद्या चालले ड्रॉइंग क्लासला.
पेन्सिलची स्केच छान येते.
मॅडम पोस्टर दिला, मॅडमना पोस्टर दिला सोबत हे काढायला.
उठली पाहिजे लवकर. हां, हे मस्त आहे रे.
मम्मा,
चांगली
हे छान आली बघ, अशी पेन्सिल ड्रॉइंग छान आहे. काय म्हणते त्याला, स्केच.
सेम दिसायली ना, सेम दिसायली ना
स्केच छान यायला. हो.
पण डोळा हे झालाय.
अशी पूर्णी नाही कम सेम आहे. मॅडम म्हणले बरोबर. पूर्ण कंप्लीट झालं तर सेम हेच पोस्टर दिसते.
हा, छान यायला.
आता करायला मी स्केच येईल नाही, कलरिंग पण येते मला, पण ते जरा एक्झाममध्ये प्रॉब्लेम झाला.
म्हणजे तुला स्केच छान यायलेत म्हण ना कलरिंगपेक्षा, है ना? बरं, काय चालू आहे तुझं?
एक्झाममध्ये असं काही झालं एक्झाममध्ये.
वा मम्मा, एवढी भारी होती, कोणी केलं हे?
एक खूप छान आलं.
काय माहित.
मध्ये असताना भेटलं मला
आणि आता गोल्डन भेटला
काय?
प्लॅटिनम स्टार.
फक्त, आता फक्त गोल्डन भेटला.
Platinum star.
वा, छान.
खूप लहान होते तेव्हा.
किती लहान होतीस
ट्विक्स पहिलं
ट्विक्स.
आणि आता किती मोठी झालीस?
वर्ष, पहिलं वर्ष ट्विक्स.
चालू आहे तर इकडं माझं चालू आहे उडदाची डाळ भाजणं. थोडेसेच मला लाडू करून बघायचे आहेत मेथीचे आणि उडदाच्या डाळीचे मिक्स करून. थोडीशी मेथी पण भाजून घेतल्या, म्हणजे मेथ्या सॉरी. तर त्याचे लाडू करून बघायचे. तुम्ही पहिल्यांदाच बनवते असे लाडू मेथ्याचे. तर ते कडू होतात का कसे होतात हे मला माहिती नाही, त्याच्यामुळे थोड्या क्वांटिटीमध्ये बनवणार आहे आणि परफेक्ट चांगले झाले तर मग तुमच्यासोबत ती रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर करेन किंवा मग फुल व्हिडिओमध्ये शेअर करेन. जर चांगले झाले तर आणखीन बनवणार आहे मी दुसरे. आता हे लाडू स्पेशली मामासाठीच बनवणार आहे, त्यांच्यासाठी चांगले असतात आणि सोबत मला पण, मग मी पण टेस्ट करून बघेल, मला आवडले तर मग मी खाईल, नाहीतर मग मामासाठीच होतील ते. तर चला आता हे सगळं भाजून वगैरे घेते. आणि असा होता मग आजचा लेकरासोबतचा दिवस माझा, सुट्टीचा दिवस. उद्या पण रविवार आहे, सो थोडंसं आरामात आहे. उद्या सकाळी थोडं उशिरा उठलं तरी चालतंय, म्हणून आज थोडं उशिरापर्यंत काम वगैरे करायचं आहे. हे सगळं भाजून वगैरे ठेवते, नंतर जेवण करते आणि इथेच थांबवते मग आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशीच जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील प्रियान आणि प्रक्षितासोबतचे, त्यांचं दोघांचं आणि माझं रुटीन हे सगळं, तर मी कमेंटमध्ये कळवा, तसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत बाय, गुड नाईट.